येतो आयला. काय रे शांताबाई?
काही नाही, आले तुला भेटायला.
हा?
भेटायला आले रे.
मला भेटायला?
मग कोणाला जायचं?
आयला मला लयच भारी दिसत रे तू आज.
हा होय?
आयला हे नवरा नाही, काय नाही, काय नाही, हे काय मग कमून गळ्यात घालते मग खरंच.
मग घालावं लागत जगाच्या लाजा काज.
हा?
मग.
होय, मी काय म्हणतो, तुला तर लय तोया मागं लागलो मी.
हा.
काय मग हे नाही झालं तर मग कर माझ्या संग लग्न.
अरे कशाला लग्न करायचं, असं चलून द्यायचं.
मग? असं चालू द्यायचं का?
चालता बोलता बोलत जायचं.
असं ना?
मग.
बरं, मी काय म्हणतो, काय काम काढलं तो माझ्याकडे इकडं? अरे तांबटे उपटतो तुम्ही चांगलं.
माझं काम होतं त्याकडं, म्हणून तर आले मी त्याकडं येड्या.
हे आयला काय काम होतं का शांत?
हा? काम होतं त्यापाशी नसतं का मग कोणापाशी असतं?
काय होतं? आयला पण शांत आहे. काय तू नट्टान खट्टान, काय तू केस विसरा.
भारी दिसत राहिले का?
हा ना राव, मला लय आवडायला लागली राव तो आता.
मग आता काय करायचं?
हा?
काय करायचं?
मी तर म्हणतोय लगेच करून टाक लग्न माझ्या संगत.
नको आहे भाऊ, मला नाही लग्न करायचं भाऊ.
हा?
असंच बरं आहे.
कर ना.
हा, असंच बरं आहे.
कसं असं?
अरे तुला सांग का, मी माझ्याकडे लोक पाहतेत, पण माझ्या मनात कोण आहे?
हा. लय. मी.
तूच आहे.
हा? बंबई से गई पूना, पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर भी न मिला सजना, फिर भी न मिला सजना. हम है राही प्यार के, हम है राही प्यार के, हम है राही प्यार के, हम है राही प्यार के.
मला येतो का डान्स बिन्स?
आज लय भारी नाच नाचतीच राहतो हा.
हा का?
हा.
खरंच होय?
हा.
तुला नाही येत का डान्स तुला?
करते का?
काय?
लग्न.
अरे बाबा, लग्न कशाला करायचं? कुणी भेटलं का असंच हसून खेळून हे करता येतं आपल्याला.
मग असं म्हणती का?
हा.
बर बर बर, काय काम काढ काय तो नेमकं सांग ना ते मला आता.
आता मा काम काय त्यापाशी?
सांग बर.
आहे का काही खिशात थोडेफार?
आहेत आहेत, तू बोल ना.
अरे गावची सरपंच आहे.
हा.
त्यांचा बर्थडे सरपंचाचा.
आपले सरपंच?
आपले सरपंच, हा.
हा हा.
त्यांचा बर्थडे आहे ना, तर म्हणलं त्याकडून पैसे घ्या, केक आणायचा आपल्याला सरपंचाच्या बर्थडे.
हा. ए, पण चांगला बड्डे साजरा करशील का?
अरे सरपंच म्हणल्यावर विषय संपला.
हा.
अरे आपल्या गावचे सरपंच एक नंबर माणूस आहे, असा माणूस कुठंच होणार नाही. किती विकास केला, रस्ते केले त्यांनी गावचे, परत ज्यांना गोरगरिबांची मदत करतात लग्नाची याची.
हा, घरकुल हे ते सगळं भरपूर केलं त्यांनी.
घरकुल.
पाणी बिनी सगळं घरोघरी पाणी. आता पहिले तरी लांब जात होतो स्टँडवर पाणी आणायला, आता डायरेक्ट पाणी कुठे आहे?
घरात.
घरात, आपल्या दारात.
म्हणून तर म्हणलं सरपंचासाठी ना मला आहे ना त्यांचा बर्थडे, मला एवढा मोठा केक घ्यायचा, मटण करायचं आणि सरपंचाला घरी बोलायचं जेवायला शांत व्हायच्या.
चांगलं चार सहा कोंबड्या करशील का?
अरे सरपंच जे म्हणते ना ते.
हा, भारी एकदम.
मग.
हा.
हा.
मग आता तू काय आली माझ्याकड?
पैसे घ्यायला आले.
पैसे?
हा. अरे आपण काय करू, सगळे मिळून वर्गणी करू आणि एक लय मोठा केक आणू, मोठी पार्टी ठेवू, फंक्शन असं भारी.
हा. हा हा.
सरपंचासाठी कसं सरपंचासमोर कसं आहे इम्प्रेस पडन शांताबाईचं.
असं ना?
हा.
सगळं कोण घ्यायचे पैसे, वर्गणी करायची ना?
सगळ्या कोण घ्यायचे, कोणाला सोडायचं नाही.
हा? आणि आपल्या चौकात करायची ना साध.
अरे येड्या, चौकात करत असतात का सरपंचाचा बर्थडे?
घरी बोलवणार आहे मी माझ्या. 6-7 वाजता बर्थडे सरपंचाचा. म्हणजे 500 रुपये, चल लगेच.
जेवण चांगलं करशील ना?
अरे मी म्हणते रे भारी करेन तर सरपंच सुद्धा खुश होते माझ्यावर.
कोंबड्या बिंबड्या सगळ्या हा?
सगळं करेन मी सरपंचासाठी.
पाय बर का.
ते माझ्यासाठी करते, तुझ्यासाठी करते, सगळ्या गावासाठी करते, तर मी कोण नाही करत सरपंचासाठी?
धर मग. हा बाई, 500 घे.
हा.
हो, पार्टीसाठी हा? बड्ड्यासाठी, खास बड्ड्यासाठी दिलेत.
हा.
सरपंच माणूस चांगला आहे, शांती आहे.
मला माहिती आहे.
म्हणून दिलेत तुला मी. हो.
सरपंच म्हणजे एक नंबर माणूस आहे एकदम.
हा, हे संध्याकाळच्याला मला राहू दे आता हा?
हा. काय पेशीन पेशीन पिऊ नको हो, माझी चव घालशील.
नाही रे, आणि तू जरा माझ्याकडे लक्ष ठेवू जा जा जरा.
नाही. बरं, येऊ का मी?
ए शांती आहे, थांब थांब.
बोल.
आयला पण मी काय होतो तो तो डान्स ना मला लय आवडला बरं का.
हा? हा का?
अजून एक गाणं म्हणतो मी, अजून एक म्हणू का?
भारी म्हण. हा.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची झाप झुक झुपुक झाप झुक झुपुक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुक झुपुक झाप झुक झुपुक वाजत राहतय ग.
चोरून पाहते ग. लय भारी गाणं म्हणतो मग बाबड्या तू. सरपंचाच्या बर्थडेला म्हणू गाणं आहे का नाही?
हा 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 म्हणू.
चल येऊ का?
लय भारी गाणं म्हणू तिथं हो.
हा हा.
हा, कोणतं म्हणायचं? बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू, हॅपी बर्थडे टू you. मग पुढं To you.
Birthday to.
हा हा ई हा येतो संध्याकाळी.
येऊ का?
हा शांती आहे, लवकर आवरून ठेवू बरं का. चांगल्या दोन चार कोंबड्या आण भारी भारी.
हो जब मावशी, उन्हातान्हाची काय काम करता?
हो.
वय झालं तुमचं हा?
मग आता काय करती, सुना काढीच्याच घरी झोपा, मग यावं लागत इथं, काय करती?
ते आहे गाड्या, पण तुम्ही ना काही म्हणा, तुम्ही कष्टाळूच आहे बरं.
हं.
हा ते जाऊन द्या.
मग आता हा हा बर.
ऐका, मा एक काम आहे तुमच्यापाशी. आपल्या गावचे सरपंच नाही का हो?
हा हा हा.
त्यांचा ना बड्डे आहे बरं का.
हा.
आणि त्यांचा बड्डे आणि ते किती विकास करतात गावचा.
आता काला बड्डे म्हणतात ग, मला माहीतच नाही.
बड्डे कायला म्हणतात?
हा. हा.
अगो बाई, तुम्हाला काहीच माहित नाही का?
नाही बाय, मी अशी काम करते, काय माहिती.
हा. शाळा आपल्या काय ना शिकल्या का?
नाही नाही, शाळा नाही फिळा नाही.
त्याच्यामुळंच म्हणजे ते कसं असतं, बड्डे म्हणजे कसं, ते जन्मलं ना तेव्हा म्हणजे थोडं मोठं आलं का मग बड्डे असतो.
हा.
1 वर्ष, 2 वर्षाचा, 3 वर्ष, म्हातारपर्यंत बड्डे चालतो.
असं आहे होय.
हा हा, येतान का नाही बड्डेला?
हं. नाही, येईन ना, आपले सरपंच चांगले आहेत.
अयो हा मावशी, सरपंचासारखा माणूस नाही.
बोला. हा.
आता का मी काय करणार आहे, कोंबडी करणार, कोंबडा करणार, बोकडाचं मटण करणार, मासे करणार, बोंबील करणार, सगळं करणार सरपंचासाठी.
हा हा.
कारण का तर ते आपल्या एका फोनवर सुद्धा ते म्हणजे सगळं काम करतात. एवढे चांगले आहे आपल्या गावचे सरपंच.
हा हा हा.
आणि आपल्या गावच्या सरपंचासारखा माणूस कोणत्याच गावात होणार नाही गाड्या.
हा.
आणि ऐका ना, मला आहे ना थोडे पैशाची मदत करा मग केक आणायला.
हा. आता मी काम करते, पण जाऊन दे, आपले सरपंच चांगले आहेत म्हणून देते बाई.
हा
मग आता मी काम करते वावरात.
मी सांगेन निरोप तुमचा, मावशीने पैसे दिले बड्डेला.
हा. म्हणूनच म्हणलं मी एक तर काम करते आणि कुठून देऊ ऊन लागत आहे मरणाचं.
हा खरंय खरंय, काम करता. अहो तुमचा बड्डे असला मी घेऊन यायला लावते ना सरपंचाला एवढा केक.
हा. नाही मग सरपंच, हा मग सरपंचासाठी देते.
मी आहे ना. हा द्या द्या.
किती आहे मावशी?
150.
बाई नाव 50 दिले असते तर.
अगं मग आता मीच मंजुरी करते, कुठून देऊ ग उन्हात तानात?
ते आहे आणि सोन्याचं गळ्यातलं.
हा.
अगो बाई म्हणतो गरीब आहे, पाय आता हे बाजारी घातलं. मी काय करते, सरपंचाला म्हणते थोडेफार माही मदत करा, बरोबर घेते सरपंचांकडून.
हा हा. बर.
येऊ का शब मावशी?
हा, ये ये.
नक्की या बड्डेला बरं का, विसरू नका.
येईन ना बाई, येईन. येईन येईन.
100%.
हा.
येऊ का?
ये ना.
बायच्या मावशी लय चांगली बाई माई.
ए शांतबाई ये.
काय हो छब मावशी?
अगं कधी काय का बोलावलं?
अहो 7 वाजता या ना बड्डेला, डान्स करू, मज्जा करा. बाबरावला पण घेतलं बोलून. बाबराव असे भारी गाणे म्हणतो ना.
काय पण जेवण?
जेवण सांगितलं नाही का मी? कोंबडी करणार, कोंबडा करणार, बोकडाचं मटण करणार, बोंबील करणार, सगळं करणार.
हा.
पण गळ्यात माळ आहे बरं का तुमच्या. मग मी ना तुम्हाला ना पनीर करते.
बर बर.
आवडत का पनीर?
हा.
पनीर माहित आहे ना?
नाही ना, माहित नाही, चट खाण्याची.
हा का?
मग?
अगो बाई, आणि सुनाला
मग आता अशी मंजुरी करायची, कुठून यायचं पाण्याची?
लेख तर लय बोलतो, माझ्या आईला लय जीव लावतो, माझ्या आईला लय जीव लावतो. काय जीव
काचे लेकन कशाचे सून.
कोण नाही कोणाचं.
हा.
शांता मावशी जे खायचं असेल ते शांताबाईकडे यायचं.
बर बर.
छब मावशी नक्की यायचं बरं का?
येईन ना. नक्की नक्की.
हा, एक डान्स करून दाखवू का?
हा, दाखव ना.
हा?
हा.
काय गाणं येतं गाड्या मला ते?
तुला का तुला?
सरपंचाच्या बड्डेला यायचंय.
हा.
मिले हो तुम हमको बडे नसीबो से.
हा.
बरं जाऊ दे, थोडं म्हणलं एवढं एवढं येतं. पुढच्या वेळेस पाठ करून आलं ना मग भारी म्हणेन.
हा. हा. बर बर.
येऊ का?
हा, ये ये.
बाया पैसे दिले ग मला शांत मावशी.
हा.
हो ठेकेदार संतोष भाऊ, खाली या खाली.
काय काम काढलंय शांताबाई?
अहो काय आहे तुमच्याकडे, तुम्ही खाली तर या, सांगते तुम्हाला.
आलो आलो.
हळूच या, हळूच, दमानी.
हळूच काय, आपली प्रॅक्टिस आहे पराशिवून खाली यायची.
पहा आता ठेकेदार म्हणल्यावर विषय संपला. धरू लाग का?
नाही नाही.
पडतान बरं का हळूच्या, काही गडबड नका करू.
काय काम काढलं?
बाई काय भारी माणूस आहे बाई ठेकेदार, खरंच तुम्ही.
हे काम करतोय, वरून खाली आलोय आता.
पैसे पैसे मरणाचे छापीत असता मशीन मध्ये, बंग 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 बंग.
पैसे आहेत ना खिशात आहे.
हा खिशात नोट असते ना बाई, आहे का नाही?
हा, लेबर लोकांना द्यावाच लागत आहेत.
जेवले खावले का नाही? लय वंगाळ झाले, काळे पडले उन्हाने. हा बायको झोपा काढते तिकडं आणि तुम्ही इकडं मरा राबा करा काम.
जेवलो ना. मग बायकोला काय काम आहे?
काय तुम्ही डोकर घेतलं बायकोला पहिल्यापासून, किती खराब झाले तुम्ही, पहिल्यासारखे नाही राहिले आता.
झोपाच काढायचं काम आहे आता. हा. नाही खराब झालं.
मग पहिलं किती मस्त गुटगुटीत होते.
मग काय काम काढलं होतं?
ऐका ना, आपल्या गावचे सरपंच आहे का, किती विकास करतात गावचा.
हा. हा. हा.
हा घरापर्यंत नळ दिलेत त्यांनी, सगळे फॅसिलिटी सुविधा सगळं त्यांनी आपल्याला अवेलेबल केलं.
हा, रोडला लाईटा लावल्यात.
रोडला लाईटी लावल्या, डांबरीकरण केलं, गोरगरिबांच्या लग्नाला पैसा, गोरगरिबांच्या पोरांच्या फी भरते, ते करते ते करते, आहे का नाही?
हा.
हे सगळं तर तुम्हाला माहितीच आहे.
आहे ना.
सरपंचाविषयी सांगायची काही गरज नाही.
नाही नाही, माहितीच आहे, गावातलेच आहेत, सारं माहिती आहे.
मग गावातलं म्हणल्यावर नाही का, आपल्या गावचे सरपंच ना, त्यांचा बड्डे.
हा. मला काय म्हणले नाही तसं काय वाढदिवस आहे म्हणून.
हा का?
हा.
ते फक्त शांताबाईला म्हणत असते, माहिती आहे का? ते आपण मला नाही म्हणले बरं का.
हा.
मी ते स्टेटस पाहिला, मग म्हणलं अरे अरे, अरे, सरपंचाचा बर्थडे काय शांताबाई म्हणे तू फुगीरीन जागिरी मारती, लोक तुला हे करतात गावात नाही का.
हा.
बोलते शांताबाई चांगली ना असं तसं. बरं मला एक काम करा तुम्ही, सरपंचाचा बर्थडे आपल्या, मला थोडेफार पैसे द्या.
किती लागत आहेत?
400-500 रुपये द्या, नाही तर 1000 द्या.
400-500 काय, हे घे 1000.
अयो, 1000 अयो सरपंचासाठी दिले होय.
हा.
बाई त्याच्या मावशीने पण दिले बरं का. हा.
वाढदिवस आहे म्हणल्यावर मी येतो आता, गुपित आहे म्हणायचं, संध्याकाळी येतो.
बायकोला सांगू नका येडे.
बायकोला काय भेतो काय मी?
देतो काय होऊन द्या भांडणं माझ्यामुळं मग.
झाले तर झाले.
म्हणजे काय बोलाल तर शांताबाईने एक तर माझा प्रचार चालला सगळ्या गावात.
सरपंचाचा वाढदिवस आहे, शांताबाईचं काय?
तुम्हाला तर माहितीच आहे माझा डिंडोरा पिटवलेला आहे.
हा.
हा ऐका, आणि संध्याकाळी सरपंच येणार आहे घरी जेवायला, तुम्ही पण या.
बरं, काय जेवण?
हा केक घेऊन येता का?
हा, केवढा आणू?
हा मी पैसे काय दिले जाणत नाही काय म्हणजे? हा ते मला याला करीन मी बघ.
जेवण बनायला.
हा जेवण बनवायला दिले मला.
केक आणतो मी.
केक आणतात ना?
हा.
हा डबल आणा सिंगल आणा, सरपंच नाव टाकून द्या त्याच्यावर.
डबल आणू का सिंगल?
शांताबाई नाही शांताबाईने केक घेतला सरपंचाला असं टाका.
नाही, सरपंचाचं नाव टाकतो.
नाही हा वय मी म्हण बरं बरं तसं टाका.
ठेकेदाराने घेतलाय असं टाकतो ना. हा.
आणि तुम्ही जेवायला 7 वाजता बड्डे सरपंचाचा, मी आपल्या घरी बोलावलेलं आहे, नक्की या ध्यान करू ना.
पत्ता माहिती आहे शांताबाई, येतो मी बराबर रात्री. पण मागच्या वेळेस सारखं फसवायची नाही ना आता.
नाही नाही हो, ठेकेदार येडे बिडे झाले काय तुम्ही फसवायला मी?
मागच्या बारीने काय फसवलं आणि उपाशीच दिले काढून.
ते खरंय बरं का, पण यावेळेस नाही फसायची.
बर बर चालेल.
आणि तुम्ही विश्वासान पैसे दिले ना, सरपंचाचं नाव घेतलं म्हणून दिले, नाही तर तुम्ही काय दिले असते पैसे मला?
हा. मी रुपया दिला नसता, सरपंचाचं नाव घेतलं म्हणून दिले.
हा आता सगळीकडून वरंगणी मागती शांताबाई सरपंचाचा असं भारी बर्थडे करते.
बर बर चालेल.
चला येऊ का ठेकेदार?
हा, येतो संध्याकाळी.
घरी सांगू नका बरं का बायको पोरांना, येते घरी भांडायला माय घेते साडी काढून.
हा, नाही नाही. हा हा.
येऊ का?
ला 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 ला.
अगं निकिता कुठं चालली?
फिरायला चालले, 4 वाजले ना, वॉकिंगला जात असते मी 4ला.
हा म्हणूनच तू अशी फिगर आहे बाई, भारी आहे ना ग, मस्त दिसते बरं का निकिता तू आज.
हा मग.
लिपस्टिक अन ते लय भारी दिसायला लागली बाई तू.
हा, लाडी गोड लावायला आले का काय?
आणि तुला काय लाडी गुड लावायची? हा
नाही, लयच तुम्ही असं कधी गोड बोलत नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं.
हा का?
हा.
अगं तू माझ्या लेकरासारखी आहे, मला घरी पोरगी अजून एक.
हाय ना. हाय ना.
ऐक ते दे सोडून, तू ना लय सुंदर दिसू राहिली बाई.
मी रोजच दिसते.
हा लय भारी दिसू राहिली बाई निकिता, जीनची पॅन्ट अन तेन आणि कशाला हे कायला काय ते काय म्हणते हॅशटॅग हॅशटॅग
हा. स्ट्रेटनिंग म्हणतात त्याला.
स्ट्रेटनिंग म्हणतात का?
हा.
लय भारी दिसते बाई, लय सुंदर आहे बाई निकिता, लय भारी दिसते जक्क.
असं का?
हा
एक सांगा मला, तुम्ही आज कोणाला टोपी घालायची काय?
<laughs> काय नाही तुलाच घालायची होती टोपी मला.
काय म्हणले?
कुठं काय? अगं ऐक येडे, आपले गावचे सरपंच, सरपंच मोठे
काय?
हा, सरपंचाचं काय?
हा सरपंचाचा बर्थडे असं भन्नाट बर्थडे हा.
आज मला तर माहित नाही, मी कुठं स्टेटस पण नाही बघितला. तुम्हाला कसं काय माहित झालं?
अगं मी पहिला स्टेटस पाहिला सरपंचाचा. सरपंच आपल्या घरी येणार, त्यांचा बर्थडे बनवायचा मला या शांताबाईला.
मला नाही वाटत, मी तर बघितले सकाळी सगळ्यांचे स्टेटस, मला तर नाही दिसलं त्यांचा.
तुला नाही दिसला पण मी तर सांगू राहिले ना सरपंचाचा बर्थडे म्हणून.
असं का खरं?
अगं खरं बोलला ते बाई, कशाची शपथ घ्यायला लाव तुम्हाला सरपंचाचा बर्थडे.
घ्या बरं तुमची शपथ.
माई शपथ, हे बघ माई शपथ, सरपंचाचा बर्थडे.
हा का?
हा.
हा, मग काय ठरवलंय?
ठरवलं काय आहे, त्यांना नाही का बोकडाचं मटण आवडतं, कोंबडीचं मटण आवडतं, जे म्हणन ते सरपंचासाठी.
खातेत ना पण ते?
अगं सरपंच खातेत ते मटण बिटन सगळं खातेत तेच, माहिती आहे का? अंडे बोंबील मासे मटण सगळं खाते सरपंच.
असं का?
हा.
मग काय प्लॅन आहे?
मग मी काय प्लॅन केला की सरपंचाला म्हणलं तुम्ही माझ्या घरी या, केक बिक आणते आणि तुम्हाला जेवण देते. मग डीजे पाहू आता, जसं सोय होईन का पैशाची माहिती तशी.
हे डीजे बीजे लावणार आहे काय?
हा.
काय सोय पैशाची कुठून?
का म्हणजे होईन ते बरोबर. शांताबाईला काय पैसे लागत आहेत का?
फसणार तर नाही ना मागच्या वेळेस वनी मला तर टाकलं होतं मसाल्याला आणि तेलाला.
नाही फसवणार, चप्पल नाही फसवणार.
तुमचं तोंडावर आहे ना, आता तुमच्या जबानावर विश्वास नाही राहिलेला आता कोणाला.
अगं नाही फसवणार निकिता, येडे काय?
सगळ्या गावाला इथून तिथून येडं करून टाकले तुम्ही.
अगं मी कोणाला चुना देत नाही.
दिसतंय ना, दिसतंय कोणाला चुना देत नाही. सगळ्या गावाला चुना लावला इथून तिथून. घे 100, घे 50, घे 500.
फक्त तुला लावला होता तेवढा.
हा मलाच का?
आता
ठेकेदारांना लावला होता, परत त्या नंदिनीला लावला होता.
ती नंतर चुकलं की ग तुला?
मी नव्हते का तिथं मागच्या वेळेस?
हा बाय आई, हा ते खरंय.
मी नव्हते.
ऐक बरं ते दे 100 रुपये दे, बर्थडेला केक आणायचं सरपंचाला आपल्या. तर तो नाव सांगा ना मी सरपंचाला, मी निकिताला पैसे माहितले.
माझ्याकडे कशाचे पैसे?
खोटं बोल, माय शपथ घे बरं, घे माय शपथ. तुम्हाला माहिती तुम्हाला जीव लावते, तू काय मरून देत नसती मला. शांताबाईला, शांताबाई मेली विषय संपला मग सगळा.
हा तशी गावात करमणूक नाही राहायची ना.
हा टाइमपास.
हा गावाचा टाइमपासच आहे तुम्ही.
हा गावचा टाइमपास आहे शांताबाई.
नुसतं इकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, नुसतं मारुती चक्करा चक्करा नखरा चक्करा नखरा शांताबाई शांताबाई, अरे शांताबाई. झालं का तुमचं?
बाबरावानीच गाणं म्हणते मस्त.
हा ते मला पण थोडी आवड आहे ना गाणं म्हणायला.
गाल तर लय लाल केला बाई, लय भारी दिसते बाई निकिता.
असं हात नका लावीत जाऊ हो.
हे मला काय झालं तर मी हाताला बाकी चांगलं आहे.
ते इन्फेक्शन होत असतं, ते मला नाही आवडत कुणी टच केलेलं.
अयो कोणचं फॅक्शन सक्शन
इन्फेक्शन
फंक्शन व्हाय. बरं ते दे सोडून दे पैसे, चल निकिता.
माझ्याकडे ना एवढे 100 रुपये राहिले होते.
मला माहिती आहे निकिता, तुझा खिसा कधी मोकळा राहणार नाही, जसं आपल्या सरपंचाच्या खिशात बंडेल असतो एवढा. मग
मग सरपंचाच्या बंडलावर पण डोळा आहे का तुमचा?
नाही
लयच तुम्ही चाबर आहे हो. खरं ना बाई, अशी बाई कुठं बघितली नाही मी. सगळ्या गावाला नुसतं चुना देत राहतात, तर त्यांच्या बंडलावर कशाला डोळा ठेवता तुम्ही?
अगं अगं मागितले तर देते ना ते मला, मला विश्वास आहे सरपंचाचा, माहिती आहे का?
हा ना, म्हणजे आता सगळं बर्थडे करून तुम्हाला क्रेडिट घ्यायचं काय?
मग देते ना सरपंच मला, माहिती आहे का तुला पैसे?
बाई हिचा तर वेगळाच प्लॅन दिसतोय.
बरं आण इकडं ते, ती नोट खराब होईल, फॅक्शन होईल, इन्फेक्शन तुला म्हणजे मला.
हा हा मला शिकायला चाललंय. बरं, कुठं यायचं काय? मला आहे का नाही इन्व्हिटेशन मग?
अगं, तुला आमंत्रण दिलंय, संध्याकाळी 7-8 वाजता ये आता तू घरी.
काय काय बनवणार आहे?
मी सगळं बनवीन जेवायला. टायमाला जर आली तर तुला खायला, नाही तर हो.
किती वाजता?
8 वाजता.
8ला होय?
हा.
बरोबर, 8ला येते.
येशील ना? हम्म.
आणि काही ड्रेस कोड वगैरे आहे का?
आणि तुझा एखादा बॉयफ्रेंड असला का त्याला घेऊन ये. आहे का?
हो, मला काय नाही तसं, मला नाही हे धंदे आवडत.
अयो, एवढी दिसते तू तर अगो बाई.
मला नाही आवडत. तुम्हीच ते बाबूराव संग बोलत बसतात, बघितलंय मी मज बारे.
बाबरावचं मा तसं काही नाही, फक्त ते ईद आहे आमचं, इथलं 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 बोलायचं.
काय?
प्रेम.
प्रेम आहे का मित्र मैत्रिणी आहेत?
प्रेम आहे फक्त असं वरची वर वरची वर.
वरची वर कसं असतं?
बाबरावला चुना लावत असते मी कधी मधी.
हा, माझी चुना लावण्यापुरतं प्रेम आहे होय. तुम्ही पण ना लय चॅप्टर आहेत बाई.
हा.
जाऊ द्या, एक काम करते, 8 वाजता येते बरं का मी.
हा. हा.
हा.
दिला निकिताला चुना, बाबरावला चुना, ठेकेदारला चुना, शांताबाई हं. आता आहे ना लय पैसे जमा झाले बरं का मला. आणि हे लोक आले का मग म्हणते घराला तर कुलूप लावलेलं आहे, शांताबाई शांताबाई गेली कुठं नेमकी? मग त्यांचा जर फोन जर आला ना मला, मला विचारते नसते शांताबाई कुठे आहे तू, मग मी त्यांना म्हणा अचानक वाडीचा अचानक फोन आला म्हणून मी तिकडे गेले. आणि आता मी अशी गोव्याला मजा मारून येते ना, ह्याला असा चुना दिला, चल शांताबाई गोव्याला फिरून, कुठं यांचे बड्डे फिड्डे साजरे करते.